Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. बोंबील मेथी मसाला करण्यासाठी मी इथे तीन मोठे कांदे, अर्धा टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. दोन वाट्या मेथीची भाजी मी साफ करून स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतली आहे. तसेच दहा ते बारा बोंबील पंधरा मिनिटे कोमट पाण्यात भिजत ठेवले होते, ते पण मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. कढईत तीन पळी तेल घालून घेऊ. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये पाच ते सहा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ. लगेच त्यामध्ये दोन कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या पण घालून थोड्या परतून घेऊ. आत्ता त्यामध्ये बारीक कापून घेतलेले कांदे घालून घेऊ. कांदा, मिरची, लसूण परतून घेतले की अर्धा कापलेला टोमॅटो घालून सोनेरी रंगावर परतून घेऊ. कमी साहित्यात अजिबात कडू न लागणारी ही भाजी नुसत्या वासानेच खावीशी वाटते. कांदा मस्त सोनेरी झाला की त्यात मसाले घालून घेऊ. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे लाल मसाला घालून तेलावर मसाले चांगले परतून घेऊ. कुठल्याही प्रकारचे वाटण न घालता अवघ्या पंधरा मिनिटात तयार होणारी आजची ही रेसिपी आहे. मसाले परतून झाले की लगेच बोंबील घालून मसाल्यात बोंबील एक मिनिट परतून घेऊ. बोंबील कोमट पाण्यात भिजत ठेवल्यामुळे बोंबील नुसत्या वाफेवरच लगेच शिजतात. बोंबील मसाल्यात परतून झाले की कापून घेतलेली मेथीची भाजी बोंबलामध्ये घालून ती पण अर्धा मिनिट परतून घेऊ. ताज्या हिरव्यागार मेथीच्या भाजीत घालून बनवलेला बोंबील मेथी मसाला खायला खूप छान लागतो. मेथीची भाजी मसाल्यामध्ये चांगली परतून घेऊ. आत्ता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ घालून झाल्यावर परत एकदा परतून कढईवर झाकणात थोडे पाणी ठेवून वाफेवर भाजी शिजवून घेऊ. मेथी बोंबलाच्या भाजीचा घरात नुसता वास पसरला आहे. भाजीला चमच्याने हलवून परत दोन मिनिट भाजी शिजवून घेऊ. झाकणावर ठेवलेल्या पाण्यामुळे भाजी वाफेवर छान शिजणार आहे. भाजीला वाफ येईपर्यंत बोंबील फ्राय करून घेऊ. एका भांड्यात भिजवून घेतलेले बोंबील घेऊन थोडे ठेचून घेऊ, म्हणजे बोंबलाला लावलेला मसाला चांगला आतपर्यंत जाऊन बोंबील फ्राय केल्यावर कुरकुरीत होतील.
सर्वात आधी चार ते पाच ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या बोंबलामध्ये घालून घेऊ. पाव चमचा हळद, एक चमचा लाल मसाला, अर्धा चमचा धणे जिरे पूड, पाव चमचा गरम मसाला, सहा ते सात अख्खा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा तांदळाचे पीठ आणि चवीप्रमाणे मीठ घालून सर्व मसाले बोंबलाला चांगले लावून घेऊ. तांदळाचे पीठ लावल्याने बोंबील चांगले कुरकुरीत फ्राय होतील. मसाले लावल्यानंतर दोन मिनिटांनी बोंबील फ्राय करून घेऊ. इथे बोंबील मेथी मसाला पण मस्त शिजून तयार झाली आहे. भाजी करताना कांदे जास्त घातल्यामुळे भाजी अजिबात कडू लागत नाही. ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर खायला खूप छान लागते. बोंबील वाफेवर एकदम परफेक्ट शिजले आहेत. आत्ता बोंबील फ्राय करण्यासाठी एक पळी तेल तव्यात घालून घेऊ. तेल चांगले गरम झाले की तव्यामध्ये बोंबील घालून घेऊ. आत्ता गॅस बारीक ठेवून तव्यावर झाकण ठेवून एक मिनिट बोंबील वाफेवर शिजवून घेऊ. एक मिनिटानंतर झाकण काढून परत एकदा बोंबील कालथ्याने पलटी करून घेऊ. एका मिनिटात बोंबील छान कुरकुरीत झाले आहेत. अशा पद्धतीने बनवलेले बोंबील फ्राय भाकरीबरोबर खायला एक नंबर लागतात. कुरकुरीत बोंबील फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आत्ता थोडी कोथिंबीर घालून परत एकदा झाकण ठेवून अर्धा मिनिट बोंबील आणि लसूण शिजवून घेऊ. अर्ध्या मिनिटानंतर बोंबील एकदम छान कुरकुरीत झाले आहेत आणि घातलेला लसूण पण छान शिजला आहे. कुरकुरीत बोंबील फ्राय बघून नक्कीच तोंडाला पाणी सुटले असेल तर रेसिपी नक्की बनवून बघा. बोंबील मेथी मसाला आणि कुरकुरीत बोंबील फ्रायची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला सबस्क्राईब करा.